सो मी आता पण आता एवढं कशाला, रात्री आहे, परत काल दिलं मोठ.
आता मग तुला सरप्राईजच आहे बघ. आता आहे सरप्राईज मोठं
ओ my God, भारी
surprise. आणि शंभर असता झाला
सुंदरच रे. हे बघा मला. Thank you thank you thank you. तर म्हणजे thank you. या या केक.
थांब थांब, फोटो नको.
इथं सगळी जण जेवायला बसली आता. Friends, good morning, welcome to a new vlog. तर आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे, कारण आज आहे माझा बर्थडे. तर आता आम्ही चाललोत बाहेर, म्हणजे कुठेतरी फिरायला चाललोत असंच जरा बर्थडे स्पेशल. सो कमेंट करून सांगा मी कशी दिसते आणि सगळ्यांनी बर्थडेला या. सो खूप साऱ्या ब्लेसिंग वगैरे द्या मला. आणि आता काल आम्ही रात्री बारा वाजता सेलिब्रेशन केलं, म्हणजे मला याने सरप्राईज दिला. सो मी आता पण आता एवढं कशाला, रात्री आहे, परत काल दिलं मोठं.
आता मग तुला सरप्राईजच आहे बघ. आता आहे सरप्राईज मोठं.
ओ my God.
खुश होशील खूप.
तर बघूया आता काय आहे. म्हणजे आम्ही फिरायला चाललोय, म्हणजे कुठे ते मला माहिती नाही, तर जाऊया. कारण लग्नाच्या आधी खूप एन्जॉय केला, आता पण करते, कारण आधी पण मला खूप असे मस्त मस्त सरप्राईज दिलेले अनएक्सपेक्टेड, आणि आता पण देतोयच. सो बघूया आता. सो तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. बाय कर.
बाय.
बाहेर पाऊस बघा गाईस किती पडतोय. आणि आता आम्ही आलोत कार्ले खिंडीच्या पुढे, म्हणजे आम्ही आता चाललोत कुठे
सरप्राईज हा तुला.
ते लोकेशन माहिती नाही अजून. So stay tune. So guys, आम्ही कुठे आलो दाखवतो तुम्हाला. पाणी बघ किती आहे, भिजलो मी. थांब थांब. थंड थंड लागते. आणि आम्ही आलो लोणावळ्याला.
वाटलं सरप्राईज.
मस्त भारी झोपलेली मी इकडे, हो भिजल मी.
गाईज, आमचं सरप्राईज बघा कुठे आलो आम्ही. आलो लोणावळ्याला. फायनली मला कधीपासून यायचं होतं आणि आलो आणि खूप पाऊस आहे इकडे. दिसते तुम्हाला व्ह्यू. So thank you.
Welcome.
तर आम्हाला कधीपासून यायचं होतं आणि अचानक इथे आणलं. सो मी जाम खुश आहे. तर आणि जाऊन पाऊस पडते, फोटो काढायला पण नाही भेटत आम्हाला. तर काढूया.
हो, कसं वाटलं माझा सरप्राईज?
भारी
आणि शंभर असला लागला इथे.
सुंदरच रे. किती पाऊस आहे बघा. गरम.
मक्याचा कितीला ते? हे ते दे आई, मक्याचा एक आणि एक पाव किलो हे पेरू द्या.
तर आम्ही ते गरम गरम लोणावळा पॉइंट वरती आपण खातोय मका. काय घेतो?
मी पेरू घेतो, तुला मका घेतो.
अख्खा तू खाशील ना?
कापून द्या.
तू खाशील ना?
आई
गरम गरम.
हा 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 चला, फुल पाऊस आहे.
हम्म आज मग काय ढोपे टेकून चढत नवस असतो ना. तर आता आम्ही आलोत एकविरेला. हा जा पाऊस बघा किती आहे.
नाही जात, मला माहिती आहे ना.
अरे वाव, ते बघ धबधबा तो कसला मस्त.
आपल्याकडे जाम पडते पाऊस नाही, धबधबा आहे.
किती इथून खाली जाते बघ पाणी. पायऱ्या वगैरे चिकट झालं. सावकाश. हम्म खालीच आहे.
खाली करत होतो.
हे बघा गाईस, कसला व्ह्यू भारी आहे.
थोडा लोअर घ्यायचा ना.
ढोपे टेकून चढत नवस असतो ना. तर आता आम्ही इथे ओटी घेतोय आईसाठी. चप्पल
ठेवलं
तुटली की काय
तुटलं ते.
पावसात.
तू ठेवतो तो.
अरे नको, साडी दिलीस नाही माझ्यासाठी.
झरे बघ कसे वाहतात.
शंभर पन्नास पण लागतात कधी.
सो गाईज, आम्ही फायनली एकविरेला पोहोचलो. आई माऊलीचा उदो उदो. कधीपासून यायचं होतं, गेल्या वर्षी आलेलो आम्ही. सो या वर्षी आलो फायनली पावसातच. आमचा नवस पण होता. कोण भेटले बघा मला. Thank you thank you thank you thank you thank you thank you
आलो चल, आलो चल, ये थांब खाली आलो.
thank you thank you bye bye. आज बड्डेच्या दिवशी एकवीरा आईचं दर्शन झालं, सो खूप भारी वाटते मला आणि खूप प्रसन्न पण वाटतंय. तर आता आम्ही निघतो जायला. दर्शन वगैरे झालं, सो हॅपी हॅपी, कारण यायचंच होतं मस्त.
हा.
आणि पावसाळ्यात खूप भारी वाटते बघ एकदम एक नंबर. तर आता आम्ही निघालो जायला.
हॅपी बर्थडे वहिनी.
Thank you. आणि येताना काहीतरी गिफ्ट घेऊन यायचं तरच बर्थडेला यायचं,
आता बायकोला देशी
पैसे द्या.
रिकाम नाही यायचं, रिकामी नाही यायचं प्लीज.
पैसेच नाव जाम टेन्शन आहे डोक्याला.
आणि आम्हाला एकविरीला भेटलेत बघा, येताना काहीतरी घेऊन येणार आहेत ते मला.
भाऊजी काय झाला
भाऊजी हा दहाला निघा. आम्ही आलो हॉटेलला आणि काय मागवलं आपण? तंदुरी.
तंदुरी
आणि आता खायला बसलोय आम्ही.
राईस कोणता जिरा राईस, जिरा राईस एक एक दोन घेऊ.
सो आणि निघतोय लगेच इथून. खोपोलीला होता, मला जाम भूक लागले.
हे का म्हणलं जिरा राईस घ्यायचा.
सो गाईज, मी न्यायला आले माझ्या भावाला माझ्या बर्थडे साठी. तो येते, ते पोरं बोलतील ब्लॉग घेते. Come on come on.
हा उघड. ठीक आहे, तुझं
ब्लॉग
छत्री इकडे
तर म्हणजे thank you. या या केक
थांब थांब थांब, फोडू नको.
ब्लॉग चालू आहे आपला.
तू आलास?
डीएम करा मला.
तुझा मम्मी आता मम्मीकडे
डीएम करा मला इंस्टाग्रामला. उभा राहा मग काला तुला अख्खा तुला काला.
इकडे फोटो काढू दे. नाव आणि व्हिडिओ पण नाहीत.
लावा, व्हिडिओ मध्ये येते.
बरं, कसा झाला? कोण नाही रे, नाही नाही.
गप राहा, कंटाळा आला मला. गपो.
काकी.
गपो.
काकी. काकी. कोण हा? कोण?
जल ब्लॉक मध्ये
या या.
हे कमी कर.
की बघा चाललं.
Thank you.
हे बघा नाटकी चालली. ते बघ, ते बघ, आत्या बघ.
हा.
आत्या बघ, आत्या.
हा. थोडी जवळ राहा.
भगवंत गेला निंद पाय पडला.
घे. व्हिडिओ बनवला.
ये सुजल, व्हिडिओ काढ.
घे.
थांब एक मिनिट.
हा कान पाहू बघ. काकी कुठे? काकी, काकी ती कोण आहे?
थांब, फोटो काढतो. फोटो नाही काढला.
थांबा भाई, पटकन पटकन करू. अरे, मेकअप बॉक्स आहे.
माझे का मारतोय?
भारी आहे. एक नंबर.
अरे गप रा.
Thank you.
एक मिनिट थांब, तशीच थांब.
Photo काढायचे.
फोटो काढतास? थांब, मी काढतो.
अरे व्हिडिओ करते आनाड्या.
या साईडला.
अरे
जरा हे होतील रे, हळूहळू बघतो. जाम गरम करतो.
थांब, फोटो काढतो.
सोड तू.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, इकडे बघ.
काय?
गार्गी ये.
उलट आहे उलट.
काय दाखवा.
इथे दाखव, इथे दाखव. हे सुजल बाजूला हो रे, थांब, परत दाखव. इकडे बघ. आवडलं ना?
नुसती शायनिंग मारायला. इथं सगळी जण जेवायला बसली आता.
Chicken leg piece.
खा खा. रितेश लाजते.